संगमनेर तालुक्यातील खांडगाव इथं मेजर महेंद्र सोनवणे मित्रमंडळाच्या वतीनं शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र युवा नेते रोहित वाकचौरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आधार रक्तपेढीच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. मेजर महेंद्र सोनवणे यांच्या मित्रमंडळाकडून शिर्डीचे युवा नेते तसेच भावी आमदार रोहित वाकचौरे यांचा सन्मान सत्कार करून अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी ज्ञानगंगा अकॅडमीचे विद्यार्थी यांनी या सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी मेजर महेंद्र सोनवणे मित्रमंडळाकडून भाविकांसाठी खिचडी महाप्रसाद आयोजन करण्यात आला होता. या प्रसंगी खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष लहान भाऊ गुंजाळ, राजहंस दूध संघाचे संचालक रमेश गुंजाळ, ज्येष्ठ पत्रकार गोरक्षनाथ मदने, पत्रकार दत्तात्रय घोलप, पत्रकार बोऱ्हाडे आदींसह भाविक व मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केलं तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले.
रोहित भाऊसाहेब वाकचौरे त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच उपस्थित ज्ञानगंगा करिअर अकॅडमीचे सर्वच विद्यार्थी, येथील सर्व ग्रामस्थ, या देवस्थानचे सर्वच पदाधिकारी, तालुक्यातील आणि बाहेरचे सगळेच पदाधिकारी, प्रमुखतः माझे मित्र मेजर सोनवणे यांनी हा पुढाकार घेऊन जो कार्यक्रम केलेला आहे याबद्दल मी सर्वांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. आज श्रावणी सोमवार दुसरा, या श्रावणी सोमवारच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वराला प्रार्थना करतो की सर्वांना सुख, समृद्धी, लक्ष्मी, शांती सर्व काही देव. त्याचप्रमाणे आमच्या करिअर विद्यार्थ्यांचं देखील भाग्य उदयाला येवो, तुमच्यातले चांगल्या प्रकारचे ऑफिसर्स बनव. तसे तुम्ही लक्ष मुलांना लक्षात ठेवा तरी नक्की तुम्हाला फक्त पोलीस व्हायचं असं नाही, वरचा अधिकारी व्हायचं असं त्यामुळं अशी प्रार्थना करतो. सर्वांना चांगलं आरोग्य लाभो अशी पुनश्च प्रार्थना करू. शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज माझा वाढदिवस या निमित्ताने आमचे सहकारी मेजर सोनवणे यांनी अतिशय सुंदर नियोजन आज आपल्या खांडगाव या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये केलेलं आहे. रक्तदान शिबिर, हेल्थ चेकअप कॅम्प असेल, या ठिकाणी ज्ञानगंगा करिअर अकॅडमीचे स्टुडंट्स उपस्थित आहेत. गावातील सर्व बंधू भगिनी, माता आणि देवस्थानचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचे खिचडीचे वाटप पण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी मनापासून श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा देतो आणि मेजर सोनवणे साहेब व त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि मी महादेव चरणी हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य लाभो व आपण सर्वजण नेहमी आनंदी राहो, हीच प्रार्थना.
दादा, आत्ता जो
आणि खासदार वाकचौरे साहेबांच्या मार्फत आपल्या गावाला, देवस्थानला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती नक्कीच या ठिकाणी केली जाईल. आणि आपली अशीच आपल्या सर्वांची साथ, प्रेम, आशीर्वाद असू द्या. आमच्या सर्वांची आपल्या सर्वांना साथ आणि सहवास नक्कीच राहील.
दादा आत्ता जो केक कापला त्याच्यावर भावी आमदार म्हणून लिहिलेलं होतं, नेमकी काय भावना आहे?
ॲक्च्युली मी आता खासदार वाकचौरे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्या राजकीय कामाची सुरुवात करत आहे. सर्वप्रथम माझ्यासाठी जनतेची सेवा करणं हे माझं ध्येय आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून जेवढी सर्वसामान्य लोकांना, गोरगरीब लोकांना मदत करता येईल, त्याच्यासाठी काही चांगलं करता येईल, हेच माझं ध्येय असतं आणि ते मी करत आहे. तर आता पुढची येणारी निवडणूक आमदारकी असेल, खासदारकी असेल, त्यावेळेस बघू, पण त्यासाठी आत्तापासूनच म्हणजे तयारी ही सुरू आहे आणि मनापासून प्रयत्न चालू आहेत. खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब प्रतिष्ठान व खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ यांच्या वतीने हा उपक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि अशीच सर्वांची साथ असू द्या. खासदार साहेबांची माझी आपल्या सर्वांना साथ नेहमी राहील, आपल्या गावाला राहील, तालुक्याला राहील, हेच या ठिकाणी सांगतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्रावणी सोमवार असून दुसरा आपण सर्व भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेलो आहोत व तसेच आपले शिर्डी लोकसभेचे लाडके खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांचे चिरंजीव माझे मित्र रोहित वाकचौरे यांचा आज जन्मदिवस असून आपण त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन मदत करण्यामध्ये मोठं सहयोग मेडिकवर मेडिकवर आणि आपले आधार रक्तपेढी यांचा राहिलेला आहे. आतापर्यंत भरपूर असं युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे व सर्व रोग निदान या कॅम्पसद्वारे मोठ्या प्रमाणात आरोग्य समाजाला देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर मेडिकवरची टीम आहे, त्यांचं देखील व आधार ब्लड बँकेचे सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो, थांबतो.